क्षेत्र मुचंडी येथील श्री दरिदेवाच्या यात्रेस सुरुवात शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी महानैवेद्य तर रविवार पहाटे सबिना मिरवणूक व पालखी उत्सव महाराष्ट्र व कर्नाटक राज्याच्या सीमेवर असलेले मुचंडी येथील श्री दरिदेव देवाचे मंदिर हे फार प्राचीन असून हे जागृत देवस्थान आहे श्री दरिदेवाची यात्रा ही दरवर्षी चैत्र पौर्णिमेपासून सुरू होते ती श्री दरिदेवाची पालखी व सबिना ही मूळ नक्षत्रात निघते श्री यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे श्री मंदिर हे कर्नाटक राज्यातील तिकोटा तालुक्यातील कनमडी ग्रामपंचायत हद्दीत येते तर श्री दरीदेवाची बहीण देवी जक्कमा हिचे मंदिर हे महाराष्ट्र राज्यातील सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील मुचंडी ग्रामपंचायत हद्दीत ओढापात्रातील डोहावर आहे या यात्रेविषयी देव श्री देवीविषयी अशी आख्यायिका आहे की श्री देवीने आपला बंधू श्री दराप्पा हा मल्लेश राजाबरोबर झालेल्या युद्धात बेपत्ता झाला म्हणून देवी जक्कमाने आपल्या भावाचा दरीदेवाचा वियोग सहन होऊन येथील ओढा पात्रातील डोहात जलसमाधी घेतली होती त्यानंतर भगवान श्री शंकर व माता पार्वती देवीने श्री दरीदेवाची व श्री दरीदेवाची बहीण श्री जक्कमा देवीची भेट घडवल्याने या यात्रेत प्रथम दर्शनाचा व महानवेद्याचा मान देवी देवी यांना असल्याने भाविक भक्त श्री देवीचे प्रथम दर्शन घेऊन देवीला महानैवेद्य देऊन नंतर श्री दरी देवाच्या दर्शनाला व देवाला दे महानैवेद्य देण्यासाठी जातात अशी आख्यायिका आहे ज्याप्रमाणे श्री खंडोबा देवाला देवा मुरळ्या देवा दे दे सोडतात श्री यल्लम्मा देवीला जोगती निची सोडतात त्याचप्रमाणे श्री दरी देवीला गुळी सोडण्याची प्रथा आहे गुळी प्रथा म्हणजे प्रत्येक कुटुंबातील एक करता पुरुष या पुरुषाने दरवर्षी श्रीधरी देवाच्या यात्रेत येऊन त्या ठिकाणी स्नान करून नवीन कपडे घालून आपल्या अंगावर या वाकाने बनवण्यात आलेले चापकाने फटकारे मारून घेत व फटकारे घेत श्रीधरी देवाच्या नावाने चांग व श्री जकमा देवीच्या नावाने चांग बलं असं देवाचा गजर करतात या यात्रेचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे ही यात्रा महाराष्ट्र व कर्नाटक राज्याच्या सीमेवर भरत असल्याने व या यात्रेचे संपूर्ण नियोजन हे कर्नाटक राज्यातील कन्मडी ग्रामपंचायत यांच्या मार्फत होत असल्याने यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कर्नाटक पोलिसांचा बंदोबस्त असतो तसेच यात्रेत कर्नाटक राज्यातून आलेले भाविक भक्त यांच्यासाठी कर्नाटक हद्दीत एस टी डेपोची व्यवस्था करण्यात येते तर महाराष्ट्रातून येणारे भाविक भक्त यांच्यासाठी महाराष्ट्र हद्दीत एस टी डेपोची व्यवस्था तात्पुरत्या स्वरूपात करण्यात येते श्री दरिदेव हे जागृत व नवसाला पावणारा देव अशी ख्याती असल्याने या यात्रेत देवाला बोललेला नवस पूर्ण झाला म्हणून भाविक फक्त देवाच्या शेकडो पायऱ्यावर नारळ फोडून आपला नवस फेडतात ही यात्रा चांगल्या प्रकारे पार पडावी यासाठी यात्रा कमिटीने भाविकांसाठी सर्व त्या प्रकारच्या सोयी व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत यात्रा चांगल्या प्रकारे पार पडावी यासाठी श्री दरिदेव देवस्थान कमिटी कन्मडीचे कार्याध्यक्ष श्री यम आर तुंगळ उपाध्यक्ष श्री बी आय पाटील कार्यदर्शी श्री शिवानंद पुजारी सदस्य श्री मल्लाप्पा तुंगळ भीमराया कोंडी बसगोंडा पाटील सदाशिव कोळी शिवानंद बिराजदार बसवराज पुजारी महातेश कोरे हनुमंत पुजारी बाबूगोंडा बिराजदार विठ्ठल करोडे अण्णाप्पा पुजारी आदी पदाधिकारी यासाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत ब्युरो टी एमजेटीव्ही न्यूज जत